दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्यात मालवणी महोत्सवाची धूम नागरिकांना येत्या शुक्रवारपासून अनुभवण्यास मिळणार आहे. konkan ग्रामविकास मंडळातर्फे 10 ते 19 जानेवारी या कालावधीत मालवणी महोत्सवचे आयोजन thane पश्चिमेकडील पोखरण रोड नंबर 1, शिवाईनगर येथील उन्नती गार्डन मैदानात करण्यात आले आहे. महोत्सवाचे यंदा 26वे वर्ष असून मालवणी मेजवानीसह दशावतारी नाटक, डबलबारी आदी महाराष्ट्राच्या विविधांगी संस्कृतीचे आविष्कार महोत्सवात पाहायला मिळणार आहेत. याशिवाय विद्यालय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी समूह नृत्य स्पर्धा आणि महिला वर्गासाठी खेळ पैठणीचा मध्ये महाराणी पैठणी जिंकण्याची संधी 10 दिवस महोत्सवात मिळणार आहे. अशी माहिती मालवणी महोत्सवाचे आयोजक तथा konkan ग्रामविकास मंडळ व thane जिल्हा हौसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली. कोकणातील शेतकरी व्यावसायिकांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी तसेच मालवणी कला संस्कृतीचा प्रसार आणि प्रचार व्हावा या हेतूने गेली अनेक वर्षे सीताराम राणे ठाण्यात मालवणी महोत्सवाचे आयोजन करतात. 10 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर आणि जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते या मालवणी महोत्सवाचे 2025चे उद्घाटन होणार आहे. 10 दिवस चालणाऱ्या या महोत्सवाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे, मत्स्य व बंदरे मंत्री नितेश राणे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, भाजप नेते माजी मंत्री रवींद्र चव्हाण, विधान परिषदेचे गटनेते आमदार प्रवीण दरेकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार निलेश राणे आदीसह विविध क्षेत्रातील मान्यवर भेट देणार आहेत.
मालवणी महोत्सव 2025 यावर्षी आपण 10 जानेवारी, शुक्रवार दिनांक 10 जानेवारी ते रविवार दिनांक 19 जानेवारीपर्यंत 10 दिवसाचा हा मालवणी महोत्सव आहे. नेहमीप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम, कल्चरल असतील, कोकणातल्या दशावतार असतील, डबलबारी असतील, हे कार्यक्रम तर आहेतच. त्याचबरोबर यावर्षी पहिल्यांदाच आपण वर्तकनगरच्या आजूबाजूच्या परिसरातल्या विद्यालय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा ग्रुप डान्स स्पर्धा आपण ठेवलेल्या आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.